दमानी दमानी दमानी. हे मधल्या पट्टीत घ्या आता. दमानी घ्या. हो, दमानी घ्या, दमानी. स्लो करा. थोडे होते लय महाग गेली पोरं. स्लो करा.
हो का कसं?
नाही नाही, नका पळू. ही स्पीड राहू द्या, पोरं येऊ द्या पुढं.
एक नंबर भाऊ.
स्लो घ्या, स्लो घ्या, स्लो घ्या, स्लो घ्या.
भाऊ की सोडायचं नाही, सोडायचं नाही.
जाऊ दे, जाऊ द्या पुढं. स्पीड वाढवा थोडी, थोडी स्पीड वाढवा. त्याच्यामध्ये मध्ये जाऊ द्या. ह्याच्या ह्याच्या सरळ जाऊ द्या. एवढं अंतर जास्त आहे. हा बस.
नहीं, वो कसा इज्जत बनेगा भाई.
जाऊ द्या पुढे वाढवा.
साईडने पळा थोडं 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 साईड ना वा.
ओके बॉर्डर, ओके बॉर्डर, जाम.
थोडं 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 दोनशे मीटर राहिलं ना, स्पीड मध्ये वाढा. दोनशे मीटरला आता बघा, दोनशे मीटर राहिलं तिथं स्पीड मध्ये वळा पुन्हा गाडी. आपल्या पहिले जाऊन थांबायचं. हम्म. आता ना दमाने दमाने वाडा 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 स्पीड मध्ये जाऊ जाऊ द्या. ठीक आहे.
चौदा.
चार पन्नास, चार एकावन्न, चार बावन्न, चार त्रेपन्न, चार चौपन्न,
चल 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 चल.
चार पंचावन्न, चार छप्पन, चार सत्तावन्न, चार अठ्ठावन्न, चार एकोणसाठ, पाच, पाच एक, पाच दोन, निलेश चल,
बढिया रे, अभिनंदन. हा दोन नंबरचा कॅन्डिडेट आहे.
पाच सात, पाच आठ, पाच नऊ, पाच दहा, पाच अकरा, पाच बारा, पाच
बढिया. सेकंड नंबर पाच, बारा, तेरा, पंधरा,
पंधरा, पाच सतरा, पाच अठरा, पाच एकोणावीस, पाच
तीस मध्ये चान्स आहे.
पाच बावीस, पाच तेवीस, पाच चोवीस, पाच
थांबो, खिचो पुरा पण
सव्वीस, पाच अठ्ठावीस, पाच एकोणतीस, पाच तीस,
पाच पंचवीस.
तीस.
पाच एकतीस, पाच बत्तीस,
दुसरा लॅप, तिसरा लॅप, तिसरा लॅप,
इकडे येऊ नका, तिकडे जा, पलीकडे जा, पलीकडे जा.
पाच छत्तीस, चल, पाच चाळीस, पाच एक्केचाळीस, पाच
तिसरा लॅप, तिसरा लॅप तुमचा, तिसरा लॅप आहे.
चौवेचाळीस, पाच पंचेचाळीस, पाच शेहेचाळीस,
तिसरा लॅप कंप्लीट, तिसरा कंप्लीट.
पाच पन्नास, पाच बावन्न, पाच चोपन्न, पाच पंचावन्न, पाच छप्पन, सत्तावन्न, पाच अठ्ठावन्न,
चौथा लॅप, चौथा लॅप, चौथा लॅप. सहा दहा पर्यंत चौथा लॅप आहे. चला
चला, सहा दोन, सहा तीन, सहा चार, सहा पाच, सहा सात,
चल पैलवान, बढिया रे, बढिया पैलवान.
करण.
चौथा लॅप कंप्लीट. चौथा मार्काची रनिंग आहे तुमची, चौथा मार्काची.
पाचवा लॅप, पाचवा लॅप, बारा मार्कासाठी चला.
मेलेला परवडला ना तू.
बढिया आहे, बारा मार्कासाठी चल बेटे, पूर्ण कर, पूर्ण कर. छान आहे. पाचवा लॅप कंप्लीट, बारा मार्काची रनिंग आहे तुमची कंप्लीट. चल मुलगी आहे शेवटचे, मुलीचं पण घ्यायचंय. आर्मीची तयारी करते ती तिथे. बढिया आहे. पाचवा लॅप छान आहे बेटा. एक हिरो यायला शेवटचं, चला घ्या, कव्हर करा. चाल गवळे, चाल बेडे, चल बेडे, चल बेडे, चल सातच्या मध्ये येते, चाल चाल. तीस सेकंदच्या मध्ये व्हायचंय.
सात आठ, सात नऊ, सात दहा, सात अकरा, सात बारा, सात तेरा, सात चौदा, चल सात पंधरा, सात सोळा, सात सतरा, सात अठरा, सात एकोणावीस, सात वीस, सात एकवीस, सात बावीस, सात तेवीस, सात चोवीस.
चल बेटे, येतेस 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 येतेस. अभिनंदन, अभिनंदन बेटे. साडेसातच्या मध्ये आले, बढिया, अभिनंदन तुझं. नंबर एक. पहिला लॅप एकटीच आहे वाटतं. भरपूर आले. छान आहे, भरपूर झाले तुमचे, एकवीस पंचायत ग्राउंड आहे. सगळं अगदी छान आहे. लगेच दहा मिनिटांना ब्रेक देऊन पेपर इथंच होणार आहे. हा, एक दहा मिनिटात रेडी व्हा आणि पेपरसाठी रेडी व्हायचे. फक्त डेमोचा अनुभव घ्या. तुमच्या मार्काच्या रँकिंगवर तुमचं आत्मविश्वास वाढणार आहे पुढे चालून. पेपर दिल्याशिवाय कुणी जायचं नाही प्लीज. छान.